नमस्कार. महाराष्ट्रातील अंशकालीन स्त्री परिचारांना या व्हिडिओच्याद्वारे आवाहन करतो की सातत्याने आपण गेले अनेक वर्ष आंदोलन करून तीन हजार रुपयापर्यंत आपला प्रवास हा झालेला आहे. मात्र त्यानंतर सातत्याने राज्य सरकार अंशकालीन स्त्री परिचारांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. आपण आरोग्य विभागाच्या वतीने अंशकालीन स्त्री परिचारांना अर्धवेळ कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, एकवीस हजार रुपये किमान वेतन द्यावं, त्याचप्रमाणे दहा हजार रुपयाचाही प्रस्ताव तयार करण्यात आलेला होता. मात्र या सर्व प्रस्तावाकडे राज्य सरकारने निवडणुकीच्या काळापासून गेले एक दीड वर्ष सातत्याने पाठपुरावा करूनसुद्धा आपल्याला यश मिळालं नाही. वेगवेगळे कारणं सांगून हे आपल्या मागण्या मान्य केलेल्या नव्हत्या. मात्र ज्या पद्धतीने आपल्याला कल्पना आहे की दाम दुप्पटपेक्षा अधिक मोबदला वाढ करता येणार नाही असं आरोग्य विभागाला अर्थ विभागाने कळवल्यानंतर आता महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्री महोदयांनी तीन हजारच्या ऐवजी सहा हजार रुपये म्हणजे अधिक तीन हजार रुपयाचा प्रस्ताव हा नवीन तयार केलेला आहे. आदरणीय आंबेडकर साहेबांना सातत्याने आपल्या कोल्हापूरमधील असलेल्या सर्व अंशकालीन स्त्री परिचर भगिनी, अनेक संघटना आपापल्या पातळीवरती राज्यभर सातत्याने पाठपुरावा करत आहेत. परंतु आता सहा हजारचा प्रस्ताव हा तयार झालेला आहे आणि तो प्रस्ताव लवकरात लवकर व्हावा यासाठी आपण सर्व संघटना, सर्व व्यक्ती, सर्व स्त्री परिचर आपण प्रयत्न करूया. इतकंच मी आपल्याला या प्रसंगी आवाहन करू इच्छितो. आपण येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर हा प्रस्ताव मंजूर व्हावा यासाठी प्रयत्न करूया आणि त्यासाठी जो जो पाठपुरावा करायचा असेल तो कृती समितीच्या मार्फत, आयटेकच्या मार्फत आम्ही सातत्याने करत आहोत. यापुढे पण चालू राहू द्या आणि त्या जोपर्यंत हातात जी आर येत नाही तोपर्यंत आपल्याला लढावं लागणार आहे. अंशकालीन स्त्री परिचारांच्या प्रश्नाकडे राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे आणि त्या संदर्भात सातत्याने आंदोलन करतायत. महाराष्ट्रामध्ये फक्त स्त्री परिचर असा घटक आहे की त्यांना फक्त तीन हजार रुपये मिळत आहेत, त्यांना कर्मचाऱ्याचा दर्जा म्हणतायत, परंतु त्यांना मोबदला मात्र कोणत्याही प्रकारचा दिलेला नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर हिवाळी अधिवेशनाच्या आधी शासनाने हा निर्णय करावा अशी मागणी आपण करत आहोत. कोल्हापूरचे सर्व पदाधिकारी प्रयत्नशील आहेत, राज्य स राज्यातल्या सर्व संघटना आपापल्या पातळीवरती प्रयत्न करतायत. एकच आवाहन करू इच्छितो की सर्व स्त्री परिचारांची एकजूट कायम ठेवत प्रस्तावासाठी पाठपुरावा करूया, इतकंच आपल्याला या प्रसंगी सांगतो. आणि आपण या सर्व होणाऱ्या येणाऱ्या काळातल्या लढ्यामध्ये आपण सहभागी व्हावं, आपल्यावरती कोणत्या प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी कृती समिती आपला प्रयत्न चालू ठेवलेला आहे आणि चालू ठेवणार आहे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत, याची तुम्हाला या निमित्ताने शब्द देतो आणि आपल्या लढ्याला लवकरात लवकर यश मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.